chagan bhujbal हे sharad pawar यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. chagan bhujbal पवारांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवरती दाखल झालेले आहे. sharad पवारांनी अद्यापही chagan bhujbal यांना भेट दिलेली नाहीये. एका तासापासून भुजबळ हे पवारांच्या भेटीसाठी आपल्याला वेटिंगवरती दिसतात. तर chagan bhujbal हे sharad pawar यांची भेट घेण्यासाठी सिल्वर ओक या त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. जवळपास तासभर उलटून गेलेला आहे chagan bhujbal हे पवारांच्या भेटीसाठी पोहोचून, मात्र अद्यापही sharad pawar आणि chagan bhujbal यांच्यामध्ये भेट झाली नाहीये अशा स्वरूपाची माहिती आहे. अद्यापही chagan bhujbal हे सिल्वर ओकवरती वेटिंगवरच असल्याची माहिती समोर येते आहे. तर या काही महत्त्वाच्या घडामोडी घडताना दिसतात. सिल्वर ओकवरती sharad pawar यांच्या भेटीसाठी भुजबळ पोहोचलेले आहेत, मात्र अद्यापही ते वेटिंगवर आहेत. तर मंत्री chagan bhujbal हे अजित पवारांच्या पक्षामधनं एक्झिट मोडमध्ये आहेत का अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. अजित पवारांनाही भाजप महायुतीमधनं एक्झिट देण्याच्या तयारीत आहे का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. अजित पवार तिसरी आघाडी उघडण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सुद्धा जोरदार सुरू झालेल्या आहेत. भुजबळ अचानक पवारांच्या भेटीला गेल्यामुळे या सगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. chagan bhujbal मध्यंतरी नाराज असल्याचीही जोरदार चर्चा होती. chagan bhujbal हे पुन्हा स्वगृही परतणार का ही चर्चा या निमित्तानं सुरू झालेली आहे. chagan bhujbal हे sharad pawar यांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवरती पोहोचलेले आहेत आणि त्या निमित्तानं हे सगळे राजकीय तर्कवितर्क लढवले जात आहेत. तर chagan bhujbal यांचं नेमकं चाललंय काय हा प्रश्न सध्या चर्चेत आहे. काही महत्त्वाचे मुद्दे आपण बघूया. chagan bhujbal हे महत्त्वाकांक्षी आणि आक्रमक नेते म्हणून ओळखले जातात. महाराष्ट्राला त्यांचा हा परिचय आहे. ज्या पक्षामध्ये chagan bhujbal असतात तिथे ते समाधानी असतातच असं नाही, हा आजवरचा भुजबळांचा इतिहास आहे. काही प्रकरणांमधनं सुरक्षिततेच्या कारणास्तव सत्तेत जाणं हे अर्थातच chagan bhujbal यांना भाग होतं. अजित पवारांच्या पक्षामध्ये दुय्यम स्थान स्वीकारून राहणं हे chagan bhujbal यांना काही पटणारं नाही. बारामतीमधील कालच्या विधानामुळे पवार दुखावले असतील अशी भावना कदाचित chagan bhujbal यांच्या मनामध्ये निर्माण झालेली असू शकते, त्यातनं सुद्धा ही भेट असू शकते. त्यामुळे sharad पवारांसोबतचे संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न कुठेतरी chagan bhujbal करतायत का या दृष्टीने सुद्धा आजच्या या भेटीकडे बघावं लागेल. मात्र भुजबळ त्यासाठी थेट भेटीला जातील असंही म्हणता येत नाही. त्यामुळे सुद्धा chagan bhujbal यांनी आज ज्या पद्धतीनं सिल्वर ओक गाठलं त्याविषयी प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. भाजपला आपल्याला पर्याय असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न असू शकतोय कदाचित. या माध्यमातून chagan bhujbal हा थेट मेसेज भाजपला देऊ पाहतायत का हा सुद्धा या निमित्तानं प्रश्न आहे.
पक्षांतर्गत विरोधकांना पर्याय असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न सुद्धा या सगळ्या माध्यमातून chagan bhujbal यांचा असू शकतो आणि त्याच अनुषंगानं त्यांनी आज सिल्वर ओक गाठलेला असू शकतंय. तर या काही शक्यता आहेत ज्या chagan bhujbal आणि sharad pawar यांच्या भेटीच्या निमित्तानं चर्चेत आहेत. आपण थेट जाऊयात, प्रतिनिधी अजय माने सध्या आपल्यासोबत आहेत. अजय, महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळाच्या भुवया उंचवणारी खरं तर ही घडामोड आहे जेव्हा chagan bhujbal हे एकाएकी sharad pawar यांच्या भेटीसाठी सिल्वर ओकवरती पोहोचतात. पण त्या पलीकडची अपडेट आता समोर येते ती म्हणजे जवळपास तासभर chagan bhujbal हे वेटिंगवर आहेत. आत्ताची नेमकी काय स्थिती आहे? भुजबळ आणि पवार यांच्यामध्ये प्रत्यक्षामध्ये भेट सुरू झालेली आहे का?
मी सध्या सिल्वर ओकच्याच बाहेरून ही संपूर्ण माहिती जी आहे तो देण्याचा प्रयत्न करतोय. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे काही वेळापूर्वी माहिती मिळत होती की तासभर जे आहेत ते chagan bhujbal वेटिंगवर होते. त्याचं मूळ कारण जर आपण ढोबळमानाने त्याची चर्चा केली तर त्याचा मुद्दा असा असतो की sharad पवारांच्या भेटीगाठींचं एक शेड्यूल असतं, त्यांच्या आधी वेळ जी आहे ती घ्यावी लागते. पण आज chagan bhujbal यांचा नियोजित जो आहे तो दौरा होता तो म्हणजे Nashik चा. पण Nashik ला जाण्याआधी chagan bhujbal जे ते थेट समुद्राच्या मार्गे म्हणजे कोस्टल रोडने डायरेक्ट जे ते शरद chagan bhujbal sharad pawar यांच्या निवासस्थानी म्हणजे सिल्वर ओक या ठिकाणी पोहोचले होते. त्यामुळे त्यांना वेटिंग झोनमध्ये जे ते बसवण्यात आलं होतं. या आधी जर पाहिलं तर ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार जे नुकतेच आमदार झालेले ते म्हणजे मिलिंद नार्वेकर यांच्या आणि sharad पवारांची जी आहे ती भेटगाठ सुरू होती, म्हणून chagan भुजबळांना बाहेर बसवलं का, हा महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा म्हणजे कालच chagan bhujbal यांनी जे ते sharad पवारांवर अनौपचारिकरित्या जे ते टीकांचा सूर उंचवलेला आपल्याला पाहायला मिळाला होता. बारामतीतल्या बारामतीतल्या मेळाव्यातून हा संपूर्ण टीकास्त्र जे ते chagan भुजबळांनी उंचवलेलं पाहायला मिळालं होतं आणि मग त्या पार्श्वभूमीवर chagan भुज chagan bhujbal वेटिंगवर एका हाही प्रश्न जो आहे तो तयार होतो. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे chagan भुजबळांनी sharad पवारांची भेट घेण्यासाठीची वेळ घेतली होती की नाही, हाही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे chagan bhujbal जे ते मागच्या तासभरापासून वेटिंगवर होते अशी माहिती जी आहे ती सिल्वर ओकच्या एकंदरीत सिल्वर ओक निवासस्थानाहून येतं पाहायला मिळत होती. आता chagan bhujbal आणि sharad पवारांची भेट चालू झाली की नाही ह्यावर अद्यापही प्रश्नचिन्ह आहे. आम्ही त्यांच्या एकंदरीत सिल्वर ओकर जे पी ए दोन्ही साईडचे म्हणजे sharad पवारांची जी पी ए पी एसची मंडळी आहे किंवा chagan भुजबळांची पी ए पी एसची मंडळी आहे त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करतोय. पण स्ट्रिक्ट वॉर्निंग देण्यात आलेली आहे की कोणतीही माहिती जी आहे ती न विचारता बाहेर सांगू नका. त्यामुळे कोणत्याही गोष्टींचे अपडेट जे ते बाहेर येण्यासाठी टाळाटाळ किंवा उशीर केला जातो. याच्या पुढे जर जाऊन पाहिलं तर या संपूर्ण ह्याला राजकीय विश्लेषण जर केलं तर नेमकं chagan भुजबळांनी Nashik चा दौरा झुगा ढुंगाळून एकंदरीत ह्या ठिकाणी येण्याचं मूळ कारण काय होतं? Nashik ला जाण्याचा जर एकंदरीत त्यांचा नियोजित दौरा होता तर थेट Nashik चा दौरा थांबून ते दौरा थांबून त्यांनी या ठिकाणी येण्याचं कारण काय आहे तर याच्यावरही अद्याप जो आहे तो प्रश्नचिन्ह आहे. पण मागच्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये राष्ट्रवादीच्या बद्दल सुरू असलेली कुरघोडी किंवा मग असलेली नाराजगी सगळ्यांसमोर जी ती आली होती, त्याच्या चर्चा सविस्तर सुरू होत्या. त्याच्यातच मागच्या वेळेत जे ते chagan bhujbal यांनी ठाकरेंच्या नेत्यांचीही भेट घेण्यातल्या घेण्याची माहिती जी आहे ती समोर आली होती आणि त्याच पार्श्वभूमीवर आज chagan bhujbal जे ते थेट sharad pawar यांच्या निवासस्थानी आलेत का, हा एक महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा जर आपण पाहिला तर ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा मुद्दा हा मागच्या सहा ते सात महिन्यापासून महाराष्ट्राच्या राजकारणाच्या आजूबाजूला फिर फिरताना पाहायला मिळतो आणि chagan bhujbal यांचं संपूर्ण राजकारण जे ते आजपर्यंतचं ते ओबीसीच्या एकंदरीत आजूबाजूला असलेला.
बरोबर आहे अजय, अनेक प्रश्न आहेत, अनेक मुद्दे आहेत, अनेक शक्यता आहेत, अनेक शंका आहेत ज्यांच्याबद्दल कुठलीही स्पष्टता आता या क्षणाला येऊ शकत नाहीये, अर्थात ती दिली जात नाहीये. त्यामुळे आणखीनच या सगळ्याबद्दलचं गूढ जे आहे ते वाढतंय, आणखीनच तर्कवितर्क लढवले जात आहेत. दरम्यान भुजबळांकडे नेमके काय पर्याय असू शकतात हे आपण एकदा बघूयात. तर chagan bhujbal यांच्या अस्वस्थतेची दीर्घकाळापासून खरं तर चर्चा सुरू होती, तशी विधानं सुद्धा chagan भुजबळांच्या माध्यमातून वेळोवेळी येत होती. भुजबळांपुढे भाजप, पवारांची राष्ट्रवादी आणि ठाकरेंची शिवसेना हे तीन पर्याय सध्या तरी दिसत आहेत. भाजपमध्ये थेट जाणं राजकीय सत्ता लाभासाठी फायद्याचं खरं तर chagan bhujbal यांना ठरू शकतंय, तशीही चर्चा मागच्या काही काळापासून आहे. दुसरीकडे भाजपमध्ये गेल्यास राष्ट्रीय पातळीवरती ओबीसी नेतृत्वाची संधी ही chagan bhujbal यांना कदाचित मिळू शकते. sharad पवारांसोबत जाणं राज्य पातळीवरील सत्ता आणि पुढील भविष्यासाठी chagan bhujbal यांच्यासाठी फायद्याचं ठरू शकेल. त्यामुळे हा दुसरा पर्याय सुद्धा chagan bhujbal यांच्यासमोर अर्थातच आहे. त्याचबरोबरीने ठाकरेंसोबत जाणं राजकीय प्रवासाचं एक वर्तुळ पूर्ण करणारं ठरू शकते, कारण आपल्याला माहिती आहे chagan bhujbal यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही अर्थातच बाळासाहेबांच्या शिवसेनेमधून केलेली होती. ठाकरेंसोबत जाणं राजकारणामध्ये मान राखण्यासाठी chagan bhujbal यांच्यासाठी अर्थातच सोयीचं ठरू शकेल.